विषय गणित, इयत्ता दुसरी, दिनदर्शिका. प्रश्न 1. इंग्रजी वर्षाचे महिने किती? 1 12, 2 14, 3 7, 4 15. बरोबर उत्तर 1 12. प्रश्न 2. आठवड्याचे वार किती? 1 31, 2 7, 3 12, 4 15. बरोबर उत्तर 2 7. प्रश्न 3. भारतीय वर्षाचे महिने किती? 1 14, 2 7, 3 12, 4 15. बरोबर उत्तर 3 12. प्रश्न 4. शनिवार नंतर कोणता वार येतो? 1 सोमवार, 2 मंगळवार, 3 रविवार, 4 शुक्रवार. बरोबर उत्तर 3 रविवार. प्रश्न 5. शाळेला सुट्टी कोणत्या दिवशी असते? 1 शनिवार, 2 रविवार, 3 सोमवार, 4 बुधवार. बरोबर उत्तर 2 रविवार. प्रश्न 6. दिनदर्शिकेचे दुसरे नाव काय? 1 पुस्तक, 2 कादंबरी, 3 कॅलेंडर, 4 पंचांग. बरोबर उत्तर 3 कॅलेंडर. प्रश्न 7. वाढदिवसाचा वार कोणता हे कसे कळते? 1 आई सांगते, 2 दिनदर्शिकेवरून, 3 मित्र सांगतात, 4 नातेवाईकांकडून. बरोबर उत्तर 2 दिनदर्शिकेवरून. प्रश्न 8. दिनदर्शिकेवरून कोणती माहिती मिळत नाही? 1 वारांची, 2 सणांची, 3 सुट्ट्यांची, 4 वेळेची.
बरोबर उत्तर 4 वेळेची. प्रश्न 9. 30 दिवसांचा महिना कोणता? 1 जानेवारी, 2 फेब्रुवारी, 3 मार्च, 4 एप्रिल. बरोबर उत्तर 4 एप्रिल. प्रश्न 10. ऑगस्ट महिन्यात कोणता सण येत नाही? 1 रक्षाबंधन, 2 गणेश चतुर्थी, 3 होळी, 4 गोकुळाष्टमी. बरोबर उत्तर 3 होळी. प्रश्न 11. दिनदर्शिकेत सुट्टी कोणत्या रंगाने दाखवतात? 1 पिवळ्या, 2 हिरव्या, 3 लाल, 4 निळ्या. बरोबर उत्तर 3 लाल. धन्यवाद.